मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. जानकी म्हणत असते की हे मंगळसूत्र हे तर सोन्याचं आहे, नाही म्हणजे हे असं कसं झालं, नजर चुकीतून झालंय का? तेव्हा सुधा म्हणते की अगं हे तर आनंदीचं मंगळसूत्र आहे. तेव्हा ती म्हणते की अच्छा, हे मंगळसूत्र तर तिथे बाहेर पडलेलं होतं, नशीब माझं लक्ष गेलं, बघ आनंदी. तेव्हा आनंदी ते मंगळसूत्र बघते आणि स्वतःचं मंगळसूत्र हातात बघून तिला लक्षात येतं की हे तर माझंच मंगळसूत्र आहे. तेव्हा मग आता ती घाबरते. नंतर जानकी म्हणते की अच्छा, म्हणजेच तुझं मंगळसूत्र आहे ते. सार्थक म्हणतो की हे मंगळसूत्र बाहेर कसं पडलं, पण आम्ही तर हेच इथे शोधत होतो, ते बाहेर गेलं कसं? तेव्हा मग ऋषिकेश म्हणतो की ठीक आहे, मंगळसूत्र सापडलं ना ते जास्त महत्त्वाचं आहे. नशीब जानकीचं तिथे लक्ष गेलं आणि मंगळसूत्र सापडलं. त्यावेळेला सार्थक म्हणतो की हो ना. मग आता सार्थकला प्रश्न पडलेला असतो की मंगळसूत्र बाहेर कसं पडलं असेल. तेव्हा आता लगेच पुढे ऋषिकेश म्हणतो की बरं आनंदी, आता हे मंगळसूत्र नीट जपून ठेव आतमध्ये कपाटामध्ये जाऊन. कसं नाही, तुझ्या आणि सार्थकच्या नात्याचं प्रतीक आहे, तुम्हा दोघांना जोडणारा दुवा आहे हे मंगळसूत्र म्हणजे, म्हणूनच या नात्याचं प्रतीक तू व्यवस्थित सांभाळून ठेव आणि सार्थक आणि तुझं प्रेम आहे हे आयुष्यभर असंच राहू दे, असं आता इथे तो बोलून दाखवतो. त्यानंतर मग आता सार्थक म्हणतो बरं झालं नेमके तुम्ही तिकडे आलात आणि तुमच्यामुळे मंगळसूत्र परत सापडलं, thank you. तेव्हा जानकी म्हणते की अरे त्यात काय एवढं thank you काय. आणि आनंदी म्हणते की खरंच मला खूप काळजी वाटत होती, जर मंगळसूत्र सापडलं नसतं तर, तेव्हा तुमचे खरंच खूप खूप आभार. त्यानंतर जानकी म्हणायला लागते की अगं आनंदी, तू का असा चेहरा पाडला आहेस? अगं असा चेहरा पाडू नकोस, संसारामध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात, असे प्रसंग पेचप्रसंग येतच राहतात, म्हणून काही आपण चेहरा पाडायचा नसतो, आपण प्रत्येक संकटाला धीराने सामोरे जायचं असतं, काही झालं तरीही असं खचायचं नसतं आनंदी. आणि हा मंगळसूत्र आहे ना, हा तुझा दागिना आहे, त्याच्यामुळे त्याला तुला नीट जपून ठेवलं पाहिजे आणि काही झालं तरी आता ते तुला सापडले ना, त्याच्यामुळे काळजी करू नकोस. तेव्हा आनंदी म्हणते की हे फक्त तुमच्यामुळे सापडले म्हणून तुमचे खूप आभार आहेत. तेव्हा मग आता जानकी म्हणते की अगं हो, सापडले मला तेच महत्त्वाचं आहे. आणि कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आनंदी आपलं मंगळसूत्र हे आपल्याला सापडलं जास्त महत्त्वाचं आहे. जानकी पुढे म्हणते की आनंदी अगं असंच असतं, घरोघरी मातीच्या चुली असतात, कधी कोणाचे रुसवे फुगवे असतात तर कोणी समजूतदार असतो आणि जर कोणाचे कधी कर्तव्य असतात तर त्या कोणीच कोणाच्या जबाबदाऱ्या असतात, म्हणूनच ते सगळं आपण व्यवस्थितपणे पार पाडायचं असतं. आणि घरातल्या व्यक्तीच्या प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं ना तर आपलं आयुष्य अगदी सुखकर होऊन जातं. म्हणून घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टिकोनाने जर बघण्याचा विचार करशील तर तुझं आयुष्य आणि लग्नाचं आयुष्य हे व्यवस्थित राहील. आणि हाच मी तुलेला तुला दिलेला कानमंत्र आहे, लक्षात ठेव. तेव्हा आनंदी म्हणते की हो बरोबर बोलताय तुम्ही. आणि आता तिने असं सांगितल्याबरोबर आनंदी खूपच खुश होते. आनंदी म्हणते की तुम्ही दिलेला कानमंत्र हा मी आयुष्यभर लक्षात ठेवेन. आणि त्यानंतर मग आता जानकी म्हणते की हो, हे तुला आयुष्यभर लक्षात ठेवावंच लागेल, कारण तू या संसारासाठी सुखी सून होशील आणि घरातल्यांनाही उत्तमरित्या सांभाळशील जर हा कानमंत्र पाळशील तर. तेव्हा आनंदी म्हणते की खरं तर आजच्या दिवशी हे मला मिळालेलं उत्तम गिफ्ट आहे. आणि ऋषिकेश आणि जानकी हसतात. तेव्हा आता शलाका हळदी कुंकूचं ताट घेऊन येते आणि सुधा ही जानकीला हळद कुंकू लावते आणि जानकी व ऋषिकेश दोघंही सुधाला नमस्कार करतात. त्याचबरोबर आता लगेच ती म्हणते की मला निघायला हवं. तेव्हा सार्थक म्हणतो की अरे दादा वहिनी प्लीज जेवून जा. तेव्हा ते दोघंही म्हणतात की नको, कसं आहे ना आम्हालाही पुढे जरा काम आहे म्हणून आम्ही निघतो. त्यानंतर मग आता सार्थक आणि आनंदी दोघंजणही त्या दोघांनाही नमस्कार करतात आणि जानकी म्हणते की ठीक आहे, दोघंही एकदम सुखात राहा. आणि त्यानंतर आता दोघांनाही तोंड गोड करण्यासाठी सुधा पेढा देते. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी तोच पेढा आता सार्थक आणि आनंदीला भरवतात आणि त्यानंतर ऋषिकेश म्हणतो की चला आम्ही निघतो आता, असं म्हणून आता दोघंजणही निघालेले असतात. आनंदीला फायनली तिचं मंगळसूत्र सापडलेलं असतं आणि शलाकाचा मात्र आता पुन्हा बँडबाजा वाजलेला असतो, तिचा चेहराच पडलेला असतो. तर इथे वर्तकांच्या घरी छान तयारी केलेली असते, दरवाजामध्ये केळीचे खांब सजवलेले असतात, पूर्ण लग्नकर झालेलं असतं. आता आनंदी गाडीतून उतरते आणि पुढे येते. त्याच वेळेला मग आता ती येऊन लगेच शकूला मिठी मारते. शकू म्हणते की वा ताई किती सुंदर दिसत आहेस, हळद लागायच्या अगोदरच ग्लो आला आहे चेहऱ्यावर. सगळेजण हसतात आणि तितक्यात सानू येते आणि म्हणते की आत्तू. तेव्हा ती आत्तूला मिठी मारते आणि आनंदी घरात येतानाच मालती म्हणते की थांब, मला दृष्ट काढली पाहिजे. तेव्हा शकू म्हणते की आई एकदम व्यवस्थितरित्या दृष्ट काढा हा. दृष्ट काढल्यानंतर आनंदीला सगळेजण आतमध्ये घेऊन येतात. आनंदी म्हणते की वा किती सुंदर सजावट केली आहे ही. तेव्हा मालती म्हणते की अगं ही सजावट लीना, मनोज आणि शकू यांनी केली आहे. तेव्हा आनंदी म्हणते की नाही, खरंच खूप सुंदर आहे. तेव्हा आनंदी मंगळसूत्र दाखवते आणि म्हणते की आई बघ. तेव्हा मालती म्हणते की वा किती सुंदर आहे. आणि त्यानंतर मग आता मंगळसूत्र पाहिल्यावर अण्णा देखील म्हणतात की हो हो खरंच खूप सुंदर आहे हे मंगळसूत्र. त्याच वेळेला तिथे मालती असते, ती म्हणते की खरंच खूप छान आहे आणि बाळा तू ना हे मंगळसूत्र छान कपाटामध्ये ठेव. आणि शकू पण म्हणते की ताई खरंच अगदी सुंदर आहे तुझ्यासारखं. तर इथे आनंदीला तयार करण्यासाठी लीना आणि शकू येतात आणि दोघेही छान आनंदीला तयार करत असतात. आनंदीने घागरा घातलेला असतो हळदीसाठी, ती छान तयार होत असते आणि त्याच वेळेला ती आरशात बघून स्वतःकडे पाहून लाजत असते आणि शकू तिला हसवत असते. लीना आता पूर्णपणे जे फुलांचे आर्टिफिशियल दागिने असतात ते आनंदीला चढवत असते आणि आनंदीचा ग्लो त्याच्यामध्ये आणखीनच निघून आलेला असतो. सगळ्या जणांनी छान अशा पिवळ्या साड्या नेसलेल्या असतात कारण आनंदीच्या फायनली हळदीला सुरुवात झालेली असते. आनंदी आता फायनल पूर्णपणे तयार होते आणि स्वतः आरशामध्ये बघते. आता आरशामध्ये बघत असताना तिच्या लक्षात येतं की कानातले आणि गळ्यातलं राहिलेलं आहे, म्हणून लीना आणि शकू दोघेजणही तिला कानातलं आणि गळ्यातलं वगैरे सगळं काही घालतात. आणि त्याच वेळेला आता आनंदीला म्हणतात की बघ आता आरशामध्ये. शकू आणि लीना दोघेही तिची अगदी दृष्टच काढतात.
आणि त्याच वेळेला इथे राजाध्यक्षांच्या घरी देखील हळदीचा तामझाम चालू असतो आणि सार्थकने देखील छान पिवळ्या रंगाचा कुर्ता घातलेला असतो आणि सुधा सुरुवातीला त्याला पहिली हळद लावते. तर इथेही छान डेकोरेशन केलेलं असतं आणि सगळेजण भिंगरीपासून ते सगळ्यांपर्यंत सगळेजण नाचत असतात आणि आजूबाजूचे नातेवाईक वगैरे पाहुणे सगळे जमलेले असतात आणि पाहुण्या रावळ्यांच्या तुमतीमध्ये हा कार्यक्रम छान सुरू असतो आणि आदर्श नेहमीप्रमाणे गाणी वाजवतो आणि त्या गाण्यांमध्ये सगळ्यांना नाचवतो. तर इथे आनंदीला देखील हळद लावायला सुरुवात मालती करते आणि आनंदीच्या अंगावरही आता सार्थकच्या नावाची हळद चढत असते आणि हे सगळं होत असताना आनंदी देखील खुश असते. सुरुवातीला तर मालती तिची दृष्टच काढते आणि त्यानंतर मग आता कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. मालतीनंतर तिची वहिनी म्हणजेच लीना तिला हळद लावायला येते. नंतर आजूबाजूच्या बायका, सावंत काकू वगैरे सगळे आनंदीला हळद लावतात आणि आनंदी त्या सगळ्यांना बघून खूपच खुश असते. त्याच वेळेला तिथे सानू येते आणि सानू देखील म्हणते की आत्तू मी पण तुला हळद लावणार. तेव्हा सानूला ती म्हणते की हो बाळा लाव. आणि अशा प्रकारे आनंदी ही भरपूर खुश असते आणि इथे मालती ही उभी असताना सगळ्या बायका तिला नाचायला म्हणून घेऊन जातात आणि इथे सानू देखील नाचत असते. सगळेजण छान अगदी आनंदामध्ये जोशामध्ये असतात. शकू म्हणते की चल आई तू पण नाच आणि सगळेजण आता नाचायला जातात. तितक्यातच शकू म्हणते की वा ताई खरंच खूप सुंदर दिसत आहेस तू. आणि त्याच वेळेला आता शकूला दिसतं की आनंदी फोन घेत आहे म्हणून शकू तिला म्हणते की बाजूला ठेव फोन. आता ती बाजूला फोन ठेवून देते आणि तितक्यातच पुन्हा ती शकू हळद लावायला लागते आणि आनंदीला जवळ घेते. आनंदी ही आता खूपच जास्त आनंदामध्ये असते. तितक्यातच तिला पुन्हा फोन येतो म्हणून आनंदी फोन उचलायला जाते. फोन उचलल्यानंतर ती म्हणते की हॅलो, कोण बोलत आहे? आनंदीला तो विचारत असतो की काय हळद लागली का अंगाला? तेव्हा ती म्हणते की कोण बोलत आहे? तेव्हा आता अंशुमन हसतच म्हणतो की लागली वाटतं हळद. त्याच वेळेला आता तिच्या लक्षात येतं की हा अंशुमनचा आवाज आहे. मग आता अंशुमन म्हणत असतो की तुझ्या अंगाला जी हळद लागली ना त्याचा रंग पिवळा होणार नाही, कारण तुझा जो नवरा आहे ना सार्थक, त्याच्या अंगाला तर हळद लागली आहे पण त्याला लाल रंग लागणार आहे, कारण त्याचा आज मी संपवणार आहे. आता सार्थकला संपवणार आहे हे ऐकल्यानंतर आनंदीला धक्काच बसतो. आनंदी म्हणते की असं काहीही करायचं नाही आहेस तू. त्याच वेळेला आता अंशुमन म्हणतो की नाही, मी असंच करणार आहे. सार्थकचा तुझ्या आज शेवटचा दिवस आहे, त्याला हळदीच्या रंगाने नाही तर रक्ताच्या रंगाने माखवणार आहे. हे ऐकल्यानंतर आता आनंदी पटकन तिचा फोन ठेवून देते आणि ती खूपच घाबरलेली असते. आता इथे राक्षसीप्रमाणे तो हसून दाखवत असतो आणि आनंदीला खूपच भीती वाटत असते. आनंदी तिथल्या तिथे फोन ठेवायचा सोडून तिच्या हातातून तो फोन खालीच पडतो आणि ती धाव काढत सुटते. तेव्हा सगळेजण विचारतात की आनंदी अगं काय झालं, तू कुठे निघाली आहेस? शकू तिच्यामध्ये येऊन म्हणते की काय झालं, पण कोणीही काय म्हणते याचा तिला काहीच फरक पडत नाही. तेव्हा आता मालती थांबवते आणि म्हणते की आनंदी कुठे चाललीस तू? पण आनंदी मात्र पळून जाते. मनोज येतो तेव्हा मालती म्हणते की बघ ना रे, आनंदी गेली. तेव्हा अण्णा आणि मनोज दोघंजणही आनंदीचा पाठलाग करत जातात. त्याच वेळेला आता इथे सार्थक अजूनही बसून असतो. सार्थकच्या अंगाला अजूनही हळद ही लागतच असते. तर इथे शलाका आणि आदर्शही जोरदार डान्स करत असतात. वृंदा मात्र कार्यक्रमात नसते, कारण वृंदा ही मामाकडे आमंत्रण देण्यासाठी म्हणून गेलेली असते. त्याच वेळेला इथे अरविंद देखील येतो. त्यांनी देखील पिवळ्या रंगाचा छान कुर्ता घातलेला असतो. सगळेजण आता अगदी आनंदाने नाचत खेळत असतात. तर इथे सार्थक देखील मध्ये मध्ये बसून बसून नाचण्याचा प्रयत्न करू लागत असतो. त्यालाही खूपच आनंद होत असतो. त्याच वेळेला एक एक जसे जात आहेत तसे येऊन सार्थकला हळद लावत असतात आणि सार्थकही आता आदर्शकडे बघून ठुमका मारत असतो. आनंदी मात्र घाईघाईने निघालेली असते, तिला काही सुचलत नसतं. मनोज आणि अण्णा दोघंही आनंदी आनंदी असे ओरडत रस्त्यावरून चालत असतात. मात्र आनंदीचा अजूनही काही पत्ता नसतो. आनंदी ही अजूनही सापडत नसते. त्याच वेळेला आनंदी काही सुटेल रस्ता सुटेल तिथून धावत सुटलेली असते. आता सार्थकला आदर्श हाताला धरून घेऊन येतो आणि त्याच वेळेला आता सार्थक देखील सगळ्यांसमोर नाचू लागतो आणि तेही गुडघ्याला बाशिंग बांधलेला नवरा असतो तसाच प्रमाणे तो आता नाचायला सुरुवात करतो. आणि त्यानंतर तिथे अक्कू असते, अक्कूला देखील हाताला घेऊन सार्थक नाचत असतो. सगळेजण आता खूपच खुश असतात. सगळ्यांनी गोल घुळका केलेला असतो आणि सगळेजण डान्स करत असतात. तर इथे भिंगरीला देखील इन्क्लूड केलेलं असताना भिंगरी देखील छान प्रकारे डान्स करत असते, सगळ्यांमध्ये रमलेली असते. त्यानंतर सार्थक हा सुधाचा हात धरतो आणि सुधाबरोबर तो डान्स करत असतो. तर इथे काही विघ्न घालायला वृंदा नसते, म्हणूनच सगळा कार्यक्रम हा आनंदामध्ये अगदी मजेशीरपणे पार पडत असतो. तर गाडीमध्ये अधिराज आणि नित्या दोघंही निघालेले असतात. अधिराज बोलायला सुरुवात करतो. तो म्हणतो की माझी नड आहे म्हणून, नाहीतर मला तुमच्यासोबत येण्याची काहीही गरज नव्हती. त्याच वेळेला आता नित्या म्हणते की ठीक आहे ना, काही गरज असेल म्हणून तरी आपल्या दोघांचा एकत्र असा प्रवास होतोय आणि छोटासा का होईना पण आपल्या दोघांचा एकत्र असा एकमेकांबरोबर वेळ घालवता येतोय, तेच मला जास्त महत्त्वाचं वाटतंय की मी तुझ्यासोबत चालली आहे. तेव्हा आता लगेच तो म्हणतो की हे बघा, असं जर असेल ना तर आत्ताच गाडी थांबवा, मला काही यायची हौस नाही तुमच्यासोबत प्रवासाला, माझी नड आहे तशी म्हणून मला यावं लागतंय. तेव्हा ती म्हणते की ओके ठीक आहे, आपण कोणीच बोलूया नको, दोघंही शांत राहूया म्हणजे आपल्यात भांडणं होणार नाही. खरं तर तूच मगाशी बोलण्याची सुरुवात केली होतीस ना, म्हणूनच भांडणं होत आहेत. तेव्हा तो म्हणतो की काय मी बोलतोय का तुमच्याशी, असं म्हणून दोघांची भांडणं पुन्हा लागतात आणि समोरच गाडीचा आवाज येतो. आता खाली आनंदी पडलेली असते, त्यांच्या गाडीसमोर ती येते. अधिराज नित्या घाबरतात. अधिराज म्हणतो की कोण आहेत या, आणि त्याच वेळेला ड्रायव्हरला पाणी मागवतो आणि तिच्या अंगावर पाणी शिंपडतो. तेव्हा ती आनंदी असते, पूर्ण घामाघूम झालेली असते. त्यानंतर आनंदी उठून बसते. तेव्हा सार्थक तिथे नसतो. तेव्हा अधिराज विचारतो की कोण आहात तुम्ही आणि काय झालं, तुम्ही इतक्या धावताय का? ते म्हणते की माझ्या मिस्टरांचा जीव धोक्यात आहे, प्लीज तुम्ही मला तिथे सोडाल का? अधिराज आणि नित्या तिला कसं बसं उठवतात आणि आनंदीला गाडीत बसवतात. तर इथे आनंदी ही खूप घाबरलेली असते आणि घरामध्ये ही मालती, घरातले सगळे रडत असतात. मालती रडत म्हणते की काय झालंय? मनोज आल्यावर ती विचारते की काय झालंय मनोज? हो आनंदी कुठे आहे? तेव्हा ते म्हणतात की सगळीकडे तर गेलो पण आनंदी कुठेही सापडली नाही. तेव्हा आता मालती देवाला हात जोडत म्हणते की सप्तशृंगी देवी, काय चाललं आहे माझ्या आनंदीच्या आयुष्यामध्ये? तिच्या आयुष्यात दुःखाचा डोंगर देतोयस देवा, काही झालं तरीही तिच्याबरोबर आनंद का नाही? तितक्यात मालती म्हणते की तुम्ही सार्थकरावांना फोन करा. सार्थकला फोन केल्यावर सार्थक म्हणतो की काय बाबा, माझ्या प्रिय बायकोला हळद लागली का? तेव्हा अण्णा म्हणतात की सार्थकराव आनंदी रडायला लागल्याबरोबर ते घाबरतात आणि म्हणतात की काय झालंय अण्णा, तुम्ही का रडताय, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आता इथे तो म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, काय झालंय मला सांगा. तेव्हा मग सार्थकला ते सांगतात की आनंदी घर सोडून निघून गेली आहे, मला तर वाटतं की ती तुमच्याकडे आली आहे, तिला कोणाचा तरी फोन आला आणि ती धावत पळत सुटली आहे, खरंच मलाही काही कळत नाही काय झालंय ते. सार्थक म्हणतो की अण्णा तुम्ही शांत व्हा, मी बघतो काय करायचं ते, तुम्ही रडू नका. तर इथे अण्णा देखील रडत असतात आणि मालतीला देखील रडताना लीना आणि शकू सावरतात आणि मालती म्हणते की माझ्या लेकीच्या आयुष्यात काय चाललंय तरी काय. आणि पुढच्या भागामध्ये सार्थक आनंदी दोघंही एकमेकांसमोर असतात. आनंदी म्हणते की सर तुम्हाला काही झालं तर नाही ना? तेव्हा सार्थक म्हणतो की नाही आनंदी, मला काहीच झालं नाही, पण तुम्ही सांगा काय झाले नेमकं आणि तुम्ही अशा का धावत पळत आला आहात? तेव्हा आता त्यावर नित्या म्हणते की अहो तुम्ही जरा शांत व्हा, किती प्रश्न विचारताय त्यांना, त्यांना जरा शांत होऊ द्या. त्याच वेळेला आता आनंदी ही नित्याकडे बघत असते, आनंदीच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. आणि त्यानंतर मग आता तुम्ही कोण असं विचारल्यावर अधिराज म्हणतो की नमस्कार, मी अधिराज जाधव आहे. आणि ह्या असं म्हणून तो गप्प बसतो आणि नित्या आता रागाने त्याच्याकडे बघत असते. त्यानंतर नित्या म्हणते की नमस्कार, माझं नाव नित्या अधिकारी. आता दोघंजणही त्यांच्याकडे बघत असतात. असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.